सध्याला सुरू असलेल्या पोलीस भरतीबद्दल अनेक उमेदवारांच्या शंका आहेत आणि या शंकामुळे त्यांचा गोंधळ उडालेला आहे. अनेक प्रश्न त्यांना पडलेले आहेत. आज या प्रश्नाची सर्व उकल आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि सर्वांना उपयोगी पडणारे हे प्रश्न आहेत. तर चला बघूया. पहिला प्रश्न, सर फोटो किती लागतील? हे बघा, तुम्ही जर एका घटकामध्ये फॉर्म भरला असेल कुठल्याही, तर 5 फोटो त्या ठिकाणी तुम्हाला लागतील. तुम्ही एकापेक्षा जर अनेक ठिकाणी आवेदन अर्ज भरला असेल, म्हणजे तुम्ही एकापेक्षा अनेक ठिकाणी म्हणजे 3 ठिकाणी जर समजा उमेदवारी अर्ज भरला असेल तर 5 त्रिक 15, 15 फोटो घेऊन जा. आणखी काय 4-5 एक्स्ट्रा जरी सोबत नेले तरीही काय प्रॉब्लेम नाही, पण 5 फोटो हे तुम्हाला लागणारच. त्याच्यानंतर असा एक प्रश्न आलेला आहे, आधार कार्डवर नाव चुकलं आहे, काय करू? हे बघा, तुमचं जर आधार कार्डवर नाव चुकलं असेल तर तुम्ही सोबत ड्रायव्हिंग लायसन घेऊन जा, पॅन कार्ड घेऊन जा, वोटिंग कार्ड घेऊन जा. याचा फायदा असा होईल की तुमचे ज्यावेळेस तिथं डॉक्युमेंट तपासले जातील त्यावेळेस आधार कार्डावर तुमचं नाव चुकलं हे त्यांच्या लक्षात येईल. त्यानंतर तुम्ही हे 3 डॉक्युमेंट त्यांना दाखवा, voting card, PAN card, driving licence. त्यावर तुमचं TC प्रमाणे सर्व नाव वगैरे असेल, फक्त आधार कार्डावर नसेल. त्यावरून त्यांच्या लक्षात येईल की हे डॉक्युमेंट खरे आहेत, फक्त आधार कार्डावर नाव चुकलं आहे. त्याचा तुम्हाला पर्याय ते असं सांगतील, तिथं एक हमीपत्र असतं, ते हमीपत्र तुमच्याकडून लिहून घेतील आणि तुमचा मार्ग त्या ठिकाणी समोर मोकळा होईल. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, जन्म दाखला नाही, काय केलं पाहिजे? हे बघा, जन्म दाखला जर नसेल तर शाळेमधून कॉलेजमधून बोनाफाईड नावाचं एक सर्टिफिकेट मिळतं, ते तुम्ही घेऊन जा. त्याच्यातही असा एक प्रश्न आलेला आहे की सर मला ATKT लागली आहे आणि मला बोनाफाईड पण देत नाहीत. तर त्याच्यावर एक पर्याय असा आहे, तुमच्या प्रिन्सिपल सरांना सांगा की मी अशा अशा ठिकाणी पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज भरलेला आहे आणि मला त्या ठिकाणी बोनाफाईडची आवश्यकता आहे. त्याच्यावर पर्याय असा निघेल की तुमच्या प्रिन्सिपल सरांकडून तुम्ही एक पत्र लिहून घ्या, हा विद्यार्थी अशा अशा वर्षापासून आमच्या कॉलेजमध्ये आहे, परंतु याला ATKT लागल्यामुळं आम्ही बोनाफाईड देऊ शकत नाही, त्या बदल्यामध्ये आम्ही हे प्रमाणपत्र देत आहोत आणि त्या ठिकाणी तुमचा मार्ग मोकळा होईल. डिजिलॉकरमध्ये तुम्ही जर काही डॉक्युमेंट ठेवले असतील तर त्याच्या कलर प्रिंट काढून घ्या, त्यासुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरू शकतात. एक हमीपत्र लिहून दिलं तर ते डॉक्युमेंट तुमचे ग्राह्य धरले जाऊ शकतात. नंतर असा एक प्रश्न आला आहे की सर डोमासाईल माझ्याकडे जुना आहे, नवीन काढू का? अजिबात आवश्यकता नाही. डोमासाईल अधिवास प्रमाणपत्र हे लॉंग टर्मसाठी चालतं, एकदा काढलं तर परत काढण्याची आवश्यकता नाही. हा, जर तुमचं हरवलंच असेल तर तुम्ही जावक क्रमांक त्यावर असतो, त्या जावक क्रमांकावरून ते परत तुम्ही मिळवू शकता, परंतु जर उपलब्ध असेल ओरिजिनल तर दुसरं काढण्याची आवश्यकता नाही. ओके. त्यानंतरचा प्रश्न असा आहे की सर रहिवासी दाखला कंपल्सरी आहे का? हे बघा मित्रांनो, रहिवासी दाखला हा कुणासाठी आहे माहीत आहे का?
ज्या लोकांनी नक्षलग्रस्त भागामध्ये आवेदन अर्ज भरले आहेत अशा लोकांना रहिवासी दाखला हा कंपल्सरी आहे. अन्यत्र इतर ठिकाणी आवेदन अर्ज भरणाऱ्या लोकांना रहिवासी दाखल्याची गरज नाही. गडचिरोलीसारख्या ठिकाणी तुम्ही आवेदन अर्ज भरले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला रहिवासी दाखला हा द्यावा लागतो, अन्यत्र ठिकाणी देण्याची आवश्यकता नाही. नंतरचा प्रश्न असा आहे की कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे का? हे बघा, ज्या लोकांनी कास्टमधून आवेदन अर्ज भरले आहेत अशा लोकांना कास्ट सर्टिफिकेट हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते कंपल्सरी आहे. परंतु ओपन आणि EWS या कॅटेगरीमध्ये ज्या लोकांनी अर्ज भरले आहेत अशा लोकांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. या दोन कॅटेगरी कोणत्या, ओपन आणि EWS या दोन कॅटेगऱ्या सोडून इतर जेवढ्या कॅटेगरी आहेत, ज्या ज्या लोकांनी कास्टमधून आवेदन अर्ज भरले आहेत त्या प्रत्येकांना कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. त्यानंतर असा एक प्रश्न आला आहे की MSCIT compulsory आहे का? हे बघा, MSCIT compulsory आहे, पण आता लक्षात घ्या, MSCIT compulsory कधी आहे? तुमच्याकडे जर आत्ता MSCIT complete असेल तर तुम्ही ती सोबत घेऊन जा, सोबत डॉक्युमेंटला लावा. जर नसेल तर MSCIT तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर, तुमचं ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर, तुम्ही तुमच्या मूळ घटकामध्ये परत आल्याच्या नंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला ती देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ती कंपल्सरी आहे. काही उमेदवारांना असं वाटत आहे की MSCIT compulsory आहे. सध्याला तुम्ही पोलीस भरती देण्यासाठी MSCIT compulsory नाही. MSCIT certificate नसलं तरीही तुम्ही पोलीस भरती देऊ शकता. ती कधी लागणार? जॉईन झाल्याच्या नंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला ती द्यावा लागणार. समजलं? त्यानंतर नेक्स्ट प्रश्न असा आला आहे की ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी आहे का? परत तेच, ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी कुणाला आहे? ज्या लोकांनी चालक या पदासाठी आवेदन अर्ज भरला आहे अशा लोकांना ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी आहे. परंतु ज्या लोकांनी चालक पदासाठी आवेदन अर्ज भरला नाही त्यांना पण द्यायचे, पण कधी? सेम MSCIT सारखंच, तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर, ट्रेनिंग पूर्ण करून आल्याच्या नंतर, परत तुम्ही मूळ घटकात आल्याच्या नंतर तिथून पुढे 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन द्यायचं आहे. परंतु चालक पदासाठी जर आवेदन अर्ज भरला असेल तर ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला आताच पाहिजे. त्यानंतर असा प्रश्न आला आहे, शाळा सोडल्याचा दाखला, त्यावर माझी जन्मतारीख चेंज झाली, काय करू? हे बघा, शाळा सोडल्याचा दाखला त्यावर असणारी जन्मतारीख ही फुल अँड फायनल समजली जाते, त्याच्यामध्ये कोणताही बदल करता येत नाही. हा त्याचं तुम्ही ॲफिडेविट नक्की करू शकता. ते ॲफिडेविट तुम्ही जर करून ठेवलं नसेल तर करून घ्या आणि ते तुम्ही ज्या ठिकाणी तुमची पोलीस भरती चालू आहे त्या ठिकाणी घेऊन जा. तिथं तुमच्याकडून एक हमीपत्र लिहून घेतलं जाईल आणि तुम्हाला ग्राउंड आणि लेखी दोन्ही परीक्षांना बसू दिलं जाईल. काही महिलांचे सुद्धा प्रश्न आले आहेत. असा एक प्रश्न आहे की सर, मी विवाहित झाली आहे आणि पोलीस भरती देत आहे, तर माझ्या वडिलाच्या नावावर माझे काही डॉक्युमेंट आहेत आणि आता लग्न झाल्याच्या नंतर मॅरेज सर्टिफिकेट वगैरे माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, तर काही हरकत नाही.
तुम्ही लग्नाचं प्रमाणपत्र जर काढलं असेल तर चांगली गोष्ट आहे, ते सोबत घेऊन जा. गॅझेट केलं असेल तर ते सोबत घेऊन जा. जर नसेल केलं तर लग्नाचं प्रमाणपत्र जरी तुमच्याकडे असेल, मॅरेज सर्टिफिकेट, तेवढं जरी तुम्ही घेऊन गेला तरी तुमचं ग्राउंड आणि लेखी याच्यामध्ये तुम्हाला कुठेही बाधा येणार नाही. तिथेही तुमच्याकडून एक हमीपत्र लिहून घेतलं जाईल आणि तुम्हाला ग्राउंड आणि लेखी दोन्हीही परीक्षांना बसू दिलं जाईल. त्यानंतरची प्रोसेस जी आहे, तुमचा जो प्रश्न आहे की महिलांनी काय केलं पाहिजे, तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर सर्व डॉक्युमेंट तुमच्या पतीच्या नावावर तुम्ही काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, असे एक नाही अनेक प्रश्न सध्याला पोलीस भरती सुरू असल्यामुळं अनेक उमेदवारांना पडलेले आहेत. तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. I hope आज जे प्रश्न आपल्याला विचारले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळालेली असतील. बऱ्याच शंका त्या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून तुमच्या दूर झाल्या असतील. आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, त्याही प्रश्नांची उत्तर आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पोलीस भरती संपेपर्यंत पूर्ण पोलीस भरतीची अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.